हा, धन्यवाद मित्रांनो, सुस्वागतम, स्वागतम पुन्हा माझ्या तमाम रसिक बंधू प्रेमींना दुसऱ्या बारीच्या शुभेच्छा देतो. किती वेळ? पाच ना? हा, मी नियमाचा पक्का आहे. हा, शाहीर आणि सुंदर बुवा म्हणाले, पण लय तापतात बुवा, लय तापतात बुवा, खालनं भुसा पडला असेल. कशासाठी? सच्चाई म्हणजे जे खरं सांगितल्यानंतर असं नाही बुवा चिडायचं. बाई, तुम्ही वाड्यावरच या, लावता तुम्हाला. हा, अजून म्हणतात बुवा, एकच ध्यान झिमन पॅन भेटला बाकी, झिमन पॅन ना या कुत्र्यांपेक्षा एकच वाघ बरा. अरे मेल्या, तुला शेपूट कुठं आहे? पाऊसला फटके असता. सचिन बुवा, आधी शेपटी लाव मागून, शेपटी मागून लाव, मग कसा दाबतो बघ तुला फुगून तो. हा, दुसरं म्हणतात, तुमच्या सुंबाची पीळ मीच सोडणार म्हणे. आता बुवा तुला दुसरा जन्मच घ्यायला लागेल. मी पहिल्या बारीत काय म्हटलं बुवा, तुला उतरती कला लागली, तुमचा बाजार संपत आला सचिन बुवा. म्हणून काय म्हणतो बघा बुवा, ज्या वेळेस आपण समोरच्यावर वार करत असतो, आपल्याकडे पाच बोटं असतात, पाचापैकी चार असतात. दादा म्हटलं तो पहिल्या बारीत बुवा, सचिन दादा हे सांगितलं, पण तुमचं मोठं, हा, सदा लाल तुमचं लाल करून करून बुवा ताजू नका. धार बुवा, धार बुवा जात आली त्याची, असू दे. म्हणून परत म्हणतात बेडकाचा डराव डराव, असू दे, असू दे. विषय देतो बुवा, झोपणार विषय झोपणार बुवा. आणि बुवा म्हणाले, मी काय बोलतो बघा, ऑन the spot काय असेल ते इथं. बुवा म्हणाले वेळ नाही आहे, पुढच्या वारीला दे, काय करायचं तर करा, आपली बघीन पुढच्या वारीला. आणि मी शिळं बुवा खात नाही, तुम्ही बाटले म्हणून शिळं खाता लोकांनो. हा, नाचून दाखवतो. इतने प्यार से मैं भी तड़पना देखो, प्यार हो जाएगा.
अगं राधे, ए येडे, तुला म्हणलो मी तुला. आणि गवळणीत पण म्हणलंय, काय मेला नाटक येड्या रे. असू दे वा, पाणी जास्त घ्या आता. पाणी, पाण्याची गरज आहे, पाण्याची गरज आहे. गरम पाणी पिवा बुवा, थंड पिऊ नका. गरम प्या गरम. थंड झाल्यानंतर चिल्ड होतं मग अंगाची अशी काही नाही होते अशी अशी. असू दे, एक ठोसा बुवा, तुम्ही इंजेक्शन देता ना लोकांना, तसा एक ठोसा देतो. काय म्हणायचंय बघा. हा हा रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं. सुंदर चाल आहे बघा काय म्हणायचंय. बुवा राग नसावा, शक्तितुऱ्याचा भांड इथं उद्या माझे 5 मिनिटानंतर तुम्ही मित्र, पण सोडणार नाही बुवा. आता जीवन बुवा चांगला उभा आहे. आणि म्हणून म्हटलं गाई कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही बुवा. अजून लक्षात ठेवा, पीळ माझी सोडायला ना बुवा, पीळ सोडायला आता चांगला खंबीर आहे माझा बाप. पीळ सोडायला ना बुवा तुला दुसरा जन्म घ्यायला लागेल. हा, दुसरा जन्म घ्यायला लागेल बुवा. म्हणून काय म्हणतो बघा, चालेल खाऊन शेण, येस एकला खाऊन शेण केलीस घाण, मान कसा मिळेल हा जनात. ए बुवा, खाऊन शेण केलास घाण, मान कसा मिळेल हा जनात. अरे तोंड लपवून बसला हा घरात. ओ सचिन बुवा, तोंड लपवून बसला हा घरात, पोट फुगवून आला क्षणात. लपवून बसला घरात, पोट फुगवून आला क्षणात. अरे खाऊन शेण, खाऊन शेण केलीस घाण, खाऊन शेण केलीस घाण, मान कसा मिळेल रे जनात. पोट फुगवून आला या घरात, पोट फुगवून आला या घरात, तोंड लपवून बसला घरात.
पोट फुगवून आला, पोट लपवून बसला घरात, पोट फुगवून आला घरात, पोट बघून बसला घरात, पोट फुगवून आला घरात, पोट लपवून बसला घरात.
धन्यवाद. आलेलं पारितोषिक महेश दादा कदम चिपळूण, निलेश दादा कदम गाव चिपळूण, 201 रुपयाचं पारितोषिक. त्यांचं म्हणणं आहे कृपा त्या पांडुरंगाची, हे गाणं झालं पाहिजे नक्कीच. दोन ओळी गाणं. त्याचप्रमाणे काय म्हणायचं बघा, चिड स्वरात नाही येत.
हो हो. अरे काव काव करी कावळा, रंग त्याचाच काळा, अन म्याव म्याव करून पाणी पिऊन ही मांजर रडते कशाला? अरे या पोपटाची सर, अरे या पोपटाची सर सचिन बुवा येईल का तुला? अन नावाचा देवेंद्र मी तुझा नवरा. ए ए सचिन बुवा, सचीची म्हणतो अशी मारली इंद्राची, मेल्या तुझी मारलं. ए बुवा, तू बायको माझी, ती सची इंद्राची बायको होती. काय पण म्हणतोस? सची माझी बायको होती, इंद्राची बायको होती सची, ती कशी मारील? येडं घेते असू दे. म्हणून अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या, तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन ग. तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन ग. ए बुवा, मग धरून नियम, धरून नियम करीन गेम गांडीव मारीन ग. धरून नियम करीन गेम गांडीवर मारीन रे.
धरून नेमा करून गेम गांडीव मारीन.
गांडीवर, गांडीवर.
गांडीव मारीन.
तुझ्या इशाऱ्या त्याच्या साऱ्या घशात घालीन रे.
घे घे घे.
तुझ्या उशाऱ्या तुझ्या साऱ्या घशात घालीन रे. धरून नियम करीन गेम गांडीवर मारीन. धरून नियम करून गेम गांडीवर मारीन रे.
धरून नेमा करून गेम गांडीव मारीन. धरून नेमा करून गेम गांडीव मारीन.
कृपा त्या पांडुरंगाची.